अभिनेता विवेक या पुस्तकातली एक अनुभव कथा मी आत्ता तुमच्यासमोर वाचून दाखवणार आहे. त्या कथेचं म्हणा किंवा त्या अनुभवाचं शीर्षक आहे रिंगटोनचं रहस्य. थोडीशी पार्श्वभूमी अशी आहे की मराठीतले सुप्रसिद्ध अभिनेता विवेक यांचं चरित्र आम्ही लिहिलेलं आहे. आम्ही म्हणजे प्रकाश चांदे, रविप्रकाश कुलकर्णी, प्रभाकर भिडे आणि मी स्वतः भारती मोरे. तर या पुस्तकाच्या निमित्ताने विवेकजींबरोबर ज्यांनी अभिनय केलेला आहे सिनेमात, नाटकात, अशा काही व्यक्तींना आम्ही भेटलो आणि त्यांच्या आठवणी त्यांनी सांगितल्या. या पुस्तकामध्ये त्यापैकी काही आठवणी तुम्हाला वाचायला मिळतील. तर आत्ता ही जी काही आठवण आहे अतिशय रंजक आहे आणि विवेक अभ्यंकर या अभिनेत्यामधला माणूस किती मोठा होता हे या अनुभवकथेतून आपल्याला समजतं. तर आता ऐकूया रिंगटोनचं रहस्य. फार्मास्युटिकल कंपनीच्या एका कॉन्फरन्समध्ये बऱ्याच वर्षांनी VR मूर्तींची भेट झाली. सुरुवातीच्या ट्रेनिंग पिरियडमध्ये मूर्ती माझा भिडू म्हणजे पार्टनर होता. मधल्या काळात आमचा काहीच संपर्क नव्हता. त्यामुळे अर्थातच पाहता क्षणी अरे यार पत्की असे म्हणून मूर्ती मला अगदी कडकडून भेटला. संध्याकाळी आम्ही पुन्हा भेटलो. गप्पांची मैफल सुरू झाली. हळूहळू त्यात रंग भरायला लागला. एवढ्यात शेजारी कॉफी पीत बसलेल्या स्त्रीचा मोबाईल वाजला. मूर्ती ताडकन उठला. एक्सक्यूज मी असं पुटपुटत तडक रेस्टॉरंटच्या बाहेर गेला. ह्याला अचानक काय झालं मला कळेच ना. दुसऱ्या दिवशीची सकाळ. कॉन्फरन्स सुरू व्हायच्या आधी मूर्तीला भेटायला हवं मी ठरवून टाकलं होतं. माझी नजर त्याला शोधत होती आणि मूर्ती दिसला. चलो मूर्ती, चाय पियेंगे, मी त्याला म्हटलं. तेवढ्यात ती कालची ललना समोरून येताना दिसली. ती आली आणि काही क्षणात गेली देखील. पण तिला पाहून मूर्ती पुन्हा अस्वस्थ सैरभैर झाला. कुछ तो गडबड है, माझा तर्क. शेवटी न राहून मी मूर्तीला थेट विचारलं. तेव्हा समजलं की त्या सुंदर ललनेमुळे नव्हे तर तिच्या मोबाईलचा रिंगटोन ऐकून मूर्ती अपसेट झाला होता. या रिंगटोनशी जोडलेला एक प्रसंग, बालपणीची एक आठवण मी खूप आग्रह केल्यावर मूर्तीने सांगितली.
तो म्हणाला, मी 8-10 वर्षाचा असेन. आईवडिलांसोबत मी चौलला गेलो होतो. आम्ही तिथे चांगले 5-6 दिवस राहिलो. रोजचा समुद्रकिनाऱ्यावरचा फेरफटका ठरलेला होता. एकदा पाहिलं तर तिथे कसलं तरी शूटिंग चाललं होतं. भाषा कोणती, ते मंडळी काम करणारे सगळे कोण आहेत, मला काहीच माहीत नव्हतं. आम्ही शूटिंग पाहत बसलो. थोड्या वेळाने आईवडील निघाले. मी मात्र थांबलो. जाताना आई म्हणाली, कंटाळा आला की ये बरं का परत, असं म्हणून ते दोघं गेले. शॉट घेणं चालू होतं. नायक नायिका समुद्र किनाऱ्यावर पळत होते, एकमेकांवर पाणी उडवत होते. मला खूप मजा वाटत होती. तेवढाच माझं लक्ष गेलं, वाळूतून एक खेकडा त्यांच्या दिशेने येत होता. तो त्यांच्याजवळ अगदी पोचलाच ते पाहून मी जोरात ओरडलो. पळत जाऊन मी त्या दोघांना बाजूला ढकललं. सगळे धावले, काय झालं काय झालं. काही क्षण गडबड गोंधळ झाला, पण नंतर जणू काही झालंच नाही अशा थाटात शूटिंग सुरू झालं. दुसऱ्या दिवशी माझी पावलं आपोआप समुद्रकिनाऱ्याकडे वळली. कालचीच शूटिंगवाली माणसं होती. शूटिंग चालू झालं. तेवढ्यात एक देखणा माणूस माझ्याजवळ आला आणि म्हणाला, thank you. तो आणखी काहीतरी बोलला, पण त्याची भाषा मला कळत नव्हती. एक मात्र माझ्या लक्षात आलं की काल मी ज्याला धक्का मारला होता तो हाच माणूस होता. आणि मी तसं का केलं ते त्या देखण्या माणसाला कळलं होतं. कालचीच ती बाई आणि हा बाबा यांचा सीन सुरू झाला. आता फक्त गाणं लागलं होतं आणि ते दोघं त्या गाण्याच्या चालीवर अभिनय करत होते. ते गाणं खूपच छान वाटलं मला ऐकायला. अर्थ कळत नव्हता, पण कानाला गोड वाटत होतं. गाणं संपलं. तो बाबा माझ्याजवळ आला. त्याने मला एक चॉकलेट दिलं आणि माझ्या हातात एक ग्रीटिंग ठेवलं. तो देखणा बाबा मला म्हणाला, सी इनसाईड. मी कार्ड उघडून बघितलं तर आत एका छोट्या मुलाचं आणि त्याच्याभोवती उडणाऱ्या सुंदर फुलपाखराचं चित्र होतं. मी घरी आलो. दुसऱ्या दिवशी पुन्हा समुद्रावर गेलो, पण तिथे कोणीच नव्हतं. ती सिनेमावाली माणसं निघून गेली असावीत. समुद्र शांत आणि किनारा निर्मनुष्य होता. फक्त मी एकटा होतो. पण खरंच का मी एकटा होतो? मुळीच नाही. काल ऐकलेल्या त्या गाण्याचे सूर, तो देखणा पुरुष आणि त्याने दिलेलं ते ग्रीटिंग माझ्यासोबत होतं.
आयुष्य पुढे सरकत होतं. पोटापाण्यासाठी भटकंती सुरू झाली. पण कधीकधी एखाद्या निवांत क्षणी त्या सुरांची, त्या चित्राची मला आठवण येते. माझ्यासारख्या एका लहानग्या अनोळखी मुलाशी प्रेमाने वागणारा तो माणूस कोण असेल बरं? आणि आता कुठे असेल तो? कसं शोधायचं त्याला? इतक्या वर्षांनी त्या मॅडमच्या मोबाईलचा रिंगटोन ऐकला आणि अरे, जुन्या स्मृती चाळवल्या इतकंच झालं, संपली माझी गोष्ट. मूर्ती असं म्हणाला, पण मूर्तीची गोष्ट संपली नव्हती. मूर्तीला ज्या रिंगटोनने वेड लावलं होतं तिचा शोध घ्यायलाच हवा होता. मी ठरवलं, त्या मॅडमच्या मोबाईलचा रिंगटोन पुन्हा ऐकायला मिळावा म्हणून माझे प्रयत्न सुरू झाले आणि मला यश आलं. ते एका मराठी चित्रपटातलं लोकप्रिय गाणं होतं. मुंबईला येताच त्या गाण्याचा ऑडिओ मी मिळवला आणि मूर्तीला पाठवून दिला. ही सरप्राईज गिफ्ट ऐकून मूर्ती नक्कीच खुश होणार होता. मी त्याच्या फोनची वाट पाहत होतो आणि मूर्तीचा फोन आला. तोच रिंगटोन होता. फोन मूर्तीचा आहे हे मी ओळखलं. मूर्ती बोलू लागला. एक्साईट झाला होता तो. अरे पत्की, thanks a lot. पहिले क्यों नहीं बताया ये गाना तुझे मालूम है? मी फक्त हसलो. वाचक हो, तुमची उत्कंठा अधिक न वाढवता सांगून टाकतो, ते गाणं होतं पुत्र व्हावा ऐसा या चित्रपटातलं, जिथे सागरा धरणी मिळते. अधूनमधून मूर्तीचा फोन येतो. हा रिंगटोन ऐकला की पडद्यावरची विवेक जीवनकलाची जोडी डोळ्यासमोर येते. मूर्तीला या गाण्याच्या सुरांनी झपाटून टाकलं होतं. त्याच्या बालमनावर विवेक यांच्या सौजन्याचा कायमचा ठसा उमटला होता, कधीही विसरता न येण्याजोगा. तर ही आठवण सांगितले बंगळुरूच्या RS Patki यांनी आणि शब्दांकन केले रविप्रकाश कुलकर्णी यांचे. धन्यवाद.